शक्यतो दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला असं भाजीबरोबर काहीतरी असं कांदा, असं झणझणीत काहीतरी वेगळं असं खायला असल्यावर आवडतं आपल्याला जेवायला. गावाकडच्या लोकांना फार आवडतं बघा, रानात गेल्यावर काहीतरी लागतं त्यांना असं. आणि आपण रानात असतो, कांद्याची सीझन असला कांद्याची पात तोडतो, ती खातो किंवा असं वेगवेगळ्या पद्धतीचं काहीतरी. आणि त्यात त्यात मिरचीचा ठेचा असेल तर भारीच. तर नमस्कार मंडळी, Aruna's Recipe YouTube चॅनेलला आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचा आहे झणझणीत असा मिरचीचा खरडा. एकदम अगदी 5 मिनिटात बनतो, 5 मिनिटं पण नाही लागत, एवढं पटकन बनतो. आणि आपल्याला शक्यतो बऱ्याच जणांना मिरचीचा खरडा पण नक्कीच तोंडाला पाणी सुटतं, माझ्या तर सुटतंच, तुमच्याही नक्कीच सुटत असेल पाणी तोंडाला. तर आपल्याला बनवायचं आहे आज झणझणीत असा मिरचीचा खरडा. तर चला आपण मिरचीचा खरडा बनवायला घेऊयात. आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आपला व्हिडिओ पूर्ण बघायचा. तर आपण करूया सुरुवात मिरचीचा खरडा बनवायला. कोणी ठेचा म्हणतं, कोणी खरडा म्हणतं, कोणी तुम्ही कुठल्या गावात, मी पुण्यात राहते, माझं गाव पारनेर आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे ठेचा म्हणतात. आणि तुमच्याकडे आता तुम्ही कुठल्या गावात राहता त्यानुसार तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा. तर आपण चला तर आपण सुरुवात करूया मिरचीचा ठेचा करायला. तर इथे बघा आपल्या ठेच्याला काय काय लागणार आहे. मी इथे 100 ग्रॅम एकदम कोवळी मिरची घेतलेली, कारण ती हिरवी मिरची असते ना ती घ्यायची नाही. हिरवी मिरची खूप तिखट असते आणि तिचा ठेचा केला तरी तुम्हाला घराच्या बाहेर निघायला लागेल, कारण ठसका खूप येतो आणि चवीला पण जास्त ठेचा करायला ती लागत नाही. तर आपण इथे पहा 100 ग्रॅम मी अगदी कोवळी हिरवी मिरची आणलेली आहे, पोपटी कलरची. इथे मी गावरान लसूण घेतलाय, तो काय मी चांगला सोललेला नाही, मुद्दामून नाही सोललेला चांगला. तुम्ही पहा इथं त्याला थोडे थोडे असे टरकरं दिसतात त्याचे. तर आणि थोडेसे शेंगदाणे घ्यायचे, शेंगदाणे नाही टाकले तरी चालतात आणि त्यात टोमॅटो अजून ऍड केला तरी चालतो, पण आपण इथं फक्त लसूण, मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा करणार आहोत. मी परत एकदा तुम्हाला टोमॅटो घालून पण ठेचा बनवून दाखवते, पण आज आपल्याला एवढाच बनवायचा आहे. तर चला सुरुवात करूया आपण ठेचा बनवायला. आपण आता या मिरच्या निवडून घेतलेल्या आहेत, देठ वगैरे काढून घेतलेत आणि पाण्यात धुवून घेऊ स्वच्छ, कारण आजकाल पिकांवर बऱ्यापैकी फवारा मारलेला असतो, त्याच्यामुळे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची मिरची आपल्याला. इथे आपण तवा तापायला ठेवू, तवा तापेपर्यंत आपण मिरचीचे तुकडे करून घेऊ. तुमच्या हाताची आग होत असेल तर तुम्ही सुरीने तुकडे करा, माझ्या हाताची काही आग वगैरे होत नाही, त्याच्यामुळे मी हाताने तुकडे करून घेते. आपला तवा तापलेला आहे, बघा वाफ येते गरम गरम, तुम्हाला नाही दिसणार पण माझ्या हाताला जाणवते. आणि एवढे शेंगदाणे थोडेच घातलेले आहेत मी, शेंगदाणे आपल्याला थोडेसे खरपूस भाजून घ्यायचे.
आपल्याला छान खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे. मी तुम्हाला मिरचीचा ठेचा 2 दिवस गावाला गेले त्यामुळे तिकडेच बनवून दाखवणार होते, पण आमच्या गावाकडे ना खूप बिबटे सुटलेले आहे, त्याच्यामुळे मला फार भीती वाटली शेतात जाऊन करायची. त्यामुळे मी इथं तुम्हाला घरातच बनवून दाखवते. आता आपले खरपूस शेंगदाणे भाजले तसे. आता आपल्याला तव्यावर मिरच्या टाकायच्या भाजायला. गॅस थोडा मीडियम फ्लेमवर ठेवूयात आपण. आमच्या गावाकडे तर मोस्टली खरडा प्रत्येकाच्या घरात असतोच, कारण मी पारनेरमधली, नगर जिल्ह्यातील पारनेरमधली आहे. राहायला सध्या पुण्याच्या नगरला आहे, पण माझं गाव ते आहे. खरडा असतोच आमच्या गावाला. तर कोणी जर पारनेरचा असेल, जवळपासच्या गावातला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्याला इथे तेल टाकायचे बघा. मस्त आपल्या मिरच्या भाजलेल्या आहेत. आता आपल्याला गॅस बंद केलाय मी आणि तवा खाली घ्यायचा आहे. बघा आपल्या मिरच्या कशा भाजल्यात मस्त. आणि असं का भाजून द्यायच्यात मिरच्या, तिखटपणा पण कमी होतो आणि चवीला एकच नंबर लागतो बघा ठेचा. तर आपण इथे आता मी शेंगदाणे आपण खरपूस भाजून घेतले होते, मी त्याला सोलून घेतले, म्हणजे असे त्याची साल काढून घेतले. लसूण पण कोणी कोणी भाजून घेतात तव्यावर, तर मी काही लसूण भाजून घेत नाही, मी डायरेक्ट कच्चा लसूण टाकलेला आहे. आणि त्याच्यावर आता मीठ थोडं जास्त टाकलं तरी चालतं, आपल्याला मीठ टाकायचंय आता, पण असं काही नाही की जास्त कमी, मीठ थोडं जास्त असेल तर खरडा छानच लागतो. किंवा चवीनुसार तुम्ही मीठ घ्या. ह्या मिरच्या बिलकुल तिखट नाहीयेत. मी 1 चमचा मीठ टाकलं इथे. तर बघा आपण जास्त थंड नाही होऊन द्यायचं, जे आपण मिरच्यांचे म्हणजे गरम केलेले ते जास्त थंड नाही होऊन द्यायच्या, कारण आमच्या घरात त्यांना सगळ्यांना ठेचा खूप आवडतो मिरचीचा खरडा. हा खरडा म्हणता कोणी वाळलेल्या मिरच्यांना खरडा म्हणतं हिरव्या, पण आम्ही सरसकट सगळ्यांना खरडाच म्हणतो. आणि आपण मस्त त्याला आता बघ मी तांब्या घेतलाय, तुमच्या बघा ते गाडगं असतं कुंभाराकडे भेटतं, त्यांनी केलं तर खूपच छान होतं, पण माझ्याकडे ते नाहीये आता, तर मी तांब्याने बनवणार आहे आता. तर आपण इथे असा तव्यावरच ठेवून असा खरडा करून घ्यायचा. आपली इथं खरडा बनवायची प्रोसेस चालू आहे बघा. एकदम बारीक असा खरडा करायचा आहे. बघा किती छान आपला मिरचीचा खरडा तयार झालाय आता. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्की आपला हा मिरचीचा खरडा करून बघा, कमेंटमध्ये कळवा. आणि पारनेर तालुक्यातील कोणी असलं तर मला नक्की कमेंट करा. कोणी पारनेर तालुक्यातून व्हिडिओ बघत असेल तर मला कमेंट करून सांगा गाववाले.
तर आपला इथे खरडा रेडी झालेला आहे. बघा, तोंडाला पाणी सुटलंय माझ्यासुद्धा, कारण मला खरडा खूप आवडतो खायला. तर हा खरडा तुम्ही नक्की करून बघा. आणि पिठलं भाकरी, बाजरीची भाकरी खूपच भारी लागतो बाजरीच्या भाकरीबरोबर. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊन बघा आणि त्याबरोबर सोबतीला पिठलं, कांदा, लिंबू, बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी किंवा चपाती काही पण घेऊ शकता आणि त्याच्याबरोबर खाला तर एकच नंबर. तर नक्की आपली रेसिपी ट्राय करून बघा. सोप्या सोप्या अगदी 2 मिनिटात आहे. मला गावाला जायचंय, मग मी तुम्हाला छान चुलीवर काहीतरी स्वयंपाक करून दाखवणार आहे मस्त एखादी रेसिपी, कारण मी जास्त गावाला जात नाही आणि गेले तरी गडबड असते पाठीमागं, त्याच्यामुळं करायला वेळ नसतो मला. तर आपण नक्की एक दिवस तुम्हाला मी माझं गाव दाखवेन सगळं छान काहीतरी करून आपण बनवून तुम्हाला देईल मी गावाकडच्या सारखं. तर आपला हा खरडा नक्की ट्राय करा तुम्ही आणि मस्त संध्याकाळी पिठलं करा, भाकरी करा आणि कांदा, लिंबू आणि खरडा करा आणि नक्की खा आणि कशी लागते मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.